आले तू जिद्द जिद्दना सोडली झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी दुसमन मला वाकून सलाम करी या माती न दिल बळ लढण्याला अन्न भिडण्याला देवमा जमलारी रडोपन रडलो नाही हासिल मी जीतही खेली आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई आता तो दोगावाऱ्या वाली भिका पडला घोडा पायरण झाली आपली जोडी देशात केले राडा रोषत उडवित धुरळा Oh. I'm gonna एकदम स्वागत इथं होणार राडा आणि राड्यासाठी तयार असलेली जोडी म्हणजे पुरळापूर्व शर्यत सुरू आणि लोक तोटात बोट घालून बघत्या विशालच्या देवानं मारली बाजी एकदम टिपदार असं कुठलंच गाव नाही तिथं विशालच्या देवाचं नाव नाही महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतप्रेमींच्या गळ्यातला ताईत महाराष्ट्राचा वाघ विशाल आणि त्याच्या परिवाराचा आधार सर्वांचा लाडका देवा आज एका आजारामुळे सर्वांना सोडून गेला बैलाचं आणि शेतकऱ्याचं नातं काय हे सांगायला हा आक्रोश पुरेसा आहे पोटच्या बाळाप्रमाणे वाढवलेला बैल अनेक बांधवांनी गमावला कोणी वयामुळे कोणी दुष्काळात कोणी पुरामध्ये तर कोणी लंपी लंपीसारख्या आजारात कितीही संकट आली अडचणी आल्या तरीही महाराष्ट्रातला शेतकरी कधीच हार मानत नाही तो पुन्हा उभा राहतो नव्याने सुरुवात करतो देवा गेल्याचं दुःख पोटात घालून तो पुन्हा सज्ज होतो महाराष्ट्र गाजवायला नव्या उमेदीने नव्या जोमाने नव्या सर्जाच्या सोबतीने काही वर्षात पुन्हा येईल आपला छोटा देवा बैलगाडा शर्यतीत राडा घालायला आणि महाराष्ट्राच्या गळ्यातला पुन्हा एकदा ताई बनायला आना बैलगाडा